भाजपचे आमदार गणपत गायकवाड ज्यांनी त्यांच्या प्रकरणात एक गुन्हा मध्यंतरी घडला होता, त्यांना मतदानापासून वंचित ठेवण्यात यावं, त्यांना तो अधिकार नाही, अशा प्रकारचं पत्र त्यांनी लिहिलंय. या पत्राबद्दल काय वाटतंय?
नाही, मुळामध्ये गणपत गायकवाडांवर फक्त आरोप आहे आणि त्यांना जामीन मिळालेला नाहीये. आता जे जामिनावर आहेत राहुल गांधी आणि सोनिया गांधी, ते तर इथे लोकसभेची निवडणूक लढवतात, राज्यसभेची निवडणूक लढवतात आणि त्याच्यामुळे काँग्रेसने या गप्पा मारू नये. आणि या संदर्भातला सर्व निर्णय जो असतो तो निवडणूक आयोग घेत असतो. त्यांचे कायदे कानून आहेत, त्या कायदे कानूनप्रमाणे असतं. आपण लोकसभेत पाहिलं, दोन उमेदवार तर असे आहेत की जे तुरुंगात आहेत आणि ते लोकसभेत निवडून गेलेत. आणि त्याच्यामुळे या संदर्भामध्ये congress रडीचा डाव खेळते एवढाच त्याचा अर्थ आहे.
congress या सगळ्या संदर्भात रडीचा डाव खेळतंय असं अतुल भातखळकर यांनी म्हटलंय. त्यासोबतच शिवसेनेकडे मुळात मतं आहेतच किती की जी आमची मतं फोडतील, असा खरमरीत सवाल धोका त्यांनी या ठिकाणी उपस्थित केला आहे. ओम देशमुख, pudhari news, Mumbai.